साबुदाणा न भिजवता सुद्धा झटपट मस्त असे टम्म फुगलेले कुरकुरीत साबुदाणा वडा बघतोय. चवीला तर खूपच छान, कधीही मनात येईल तेव्हा साबुदाणा वडा बनवून खाऊ शकतो. आतून कच्चा न राहता असा छान पोकळ होतो. ह्यासोबत खाण्यासाठी एक थेंबही तेल न वापरता टेस्टी उपवासाची चटणी पण बघतोय. त्यासाठी मी इथे लोखंडी तवा थोडासा गरम करून त्यात एक वाटी साबुदाणा भाजून घेते. साबुदाण्याचा आपल्याला कलर बदलायचा नाहीये, फक्त व्यवस्थित गरम झाला पाहिजे, म्हणजे तो छान बारीक होईल. साबुदाणा भाजताना शक्यतो लोखंडी तवाच वापरा. नॉनस्टिक भांडं वापरलं तर त्याला चरे पडू शकतात. तर हे बघा, तीन चार मिनिटं मध्यम गॅसवर भाजलं की गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटात काढून थंड करायला ठेवते. चार पाच मिनिटातच जरा वाफ गेली, साबुदाणा हलकासा कोमट झाला की मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा. साबुदाणा भाजल्यानंतर खूप जास्त वेळ ठेवायचा नाही, थोडंसं कोमट असतानाच मिक्सरला फिरवला की मस्त बारीक वाटला जातो. काही सेकंद मिक्सरला फिरवल्यानंतर ह्यात अगदी थोडीशी पाव चमचा साखर घातली आणि पुन्हा मिक्सरला लावून असं रवाळ वाटून घ्यायचं. म्हणजे आपला जाड रवा असतो त्याच्यापेक्षा थोडासा जाडसर असेल तरी चालेल. साबुदाणा भाजून घेतल्याने अगदी एकच मिनिटात हे बारीक झालंय. साबुदाण्याचं रवाळ पीठ भांड्यात काढून घेतलंय. त्याच मिक्सरच्या भांड्यात घालूया दोन तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा पाऊण इंच किसलेलं अद्रक. पाणी न घालता मिक्सरला वाटून घेते. उपवासाला चालत असेल तर ह्यातच अर्धा चमचा जिरे पण घालू शकता. अगदी पेस्ट न करता असं दरदरीत वाटायचं. साबुदाणा पिठात हे अद्रक मिरचीचं वाटण घालूया. त्यानंतर ह्यात घालूया उकडलेला बटाटा. तर एक मोठी वाटी भरून कच्चा साबुदाणासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन बटाटे वापरते. इथे लक्षात ठेवायचं म्हणजे बटाटा उकडून थंड झालेला असावा आणि बटाटा किसून न घेता असा हातानेच बारीक करायचा, किंवा मग बटाटा छोटा मोठा असू शकतो, अंदाज येत नसेल तर एक वाटी कच्चा साबुदाणासाठी त्याच वाटीने एक वाटी उकडून कुस्करलेला बटाटा घ्यायचा, म्हणजे प्रमाण बरोबर होतं. बटाटा किसून किंवा मग गरम असतानाच घातला तर चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हाताने असा चुरून घेतला की बरं पडतं. आणखी यात घालूया अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर हा मसाला नसून फक्त मिरची पावडर आहे. उपवासात चालत असेल तरच घाला, नाहीतर फक्त हिरवी मिरची घातली तरी चालेल. पण थोडीशी मिरची पावडर घातली की साबुदाणा वड्याला रंग सुरेख येतो. आणखी यात घालूया अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीलाच पाणी न घालता हाताने असं जरा दाबत दाबत मिक्स करायचं.
त्यानंतर अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी घालायचं. हे जसजसं ओलसर होईल तसं तसं साबुदाणा थोडासा चिकट होऊन फुलत जातो. हे बघा, पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालत असा गोळा झाला की झाकण देऊन दहा मिनिटं तरी बाजूला ठेवायचा, कारण ह्यात आपण साबुदाणा न भिजवता कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे साबुदाणा फुलण्यासाठी तेवढा वेळ द्यायचा. तोपर्यंत उपवासाची चटणी बघूयात. त्यासाठी एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलंय. ह्यात घालूया दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक हिरवी मिरची. तिखट जास्त आवडत असेल तर अजून एखादी हिरवी मिरची घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. ह्यात एक चमचा लिंबाचा रस आणि पाव चमचा साखर पण घातली आहे. चवीनुसार मीठ घालून हे बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, आवश्यकतेनुसार पाणी घालून हे असं छान बारीक वाटून घेतलंय. चटणी आपल्याला कितपत जाड पातळ आवडते त्या अंदाजाने पाणी घालायचं. तुम्हाला हवं तर ह्यावर थोडंसं तेल गरम करून जिरं कढीपत्त्याची वरून फोडणी घालू शकता, पण फोडणी न देता सुद्धा अशीच ही चटणी खूप छान लागते. इतक्या वेळात साबुदाणा छान भिजलाय. दहाच मिनिटात हे मऊ आणि जरा फुलल्यासारखं दिसतंय. आता पाण्यात हात बुडवून पुन्हा एकदा मळून घेते. जास्तच कडक वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी घेऊ शकता. कणिक मळतो त्याप्रमाणे व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे वडे छान होतात. तर मला इथे भिजवायला एकूण अर्धी वाटी पाणी लागलं. असा छान गोळा झाला पाहिजे, इतपत पाणी वापरायचं. आता लगेचच वडे तयार करायला घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे छान प्लेन वडे थापता येतात. साबुदाणा वडा आपल्याला किती छोटा मोठा आवडतो त्याप्रमाणे गोळा घेऊन सुरुवातीला असं थोडंसं दाबायचं आणि वडा करून घ्यायचा. त्यानंतर असा चपटा करून घेते. चपटा केल्यानंतर जास्त क्रॅक्स येत असतील तर समजावं ह्यात पाणी कमी पडलंय, मग थोडंसं पाण्याचा हात घेऊन पुन्हा मळायचं. खूप जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असे मध्यम जाडीचे वडे थापते. हाताने कडा ह्याप्रमाणे प्लेन करून घ्यायच्या. सध्या मी एवढेच वडे बनवते, बाकीचे नंतर करते. साबुदाणा वडा तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम पाहिजे. कमी गरम तेलात साबुदाणा वडा नीट तळला जात नाही. बसतील तेवढे वडे गरम तेलात घालून घेते. तेलात घालताना एखादा वडा कमी घातला तरी चालेल, पण खूप जास्त वडे घालायचे नाहीत, नाहीतर मग ते एकमेकाला चिकटू शकतात. साबुदाणा वडा तळताना गॅस मध्यम असावा. एकदम कमी गॅसवर साबुदाणा वडा तळला तर एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. वाटल्यास असं वरती अलगदपणे गरम तेल उडवू शकता.
दोन अडीच मिनिटांनी खालच्या बाजूने व्यवस्थित शिजलं तरच पलटी करायचं. कच्चं असताना पलटी केलं तर तुटतील. चुकून जर साबुदाणा वडे एकमेकांना चिकटले तर सोडवण्याचा प्रयत्न न करता व्यवस्थित शिजू द्यायचं, नंतर ते आपोआप सुटतात. ह्यात घातलेली कोथिंबीर, अद्रक कोणाला उपवासात चालत नसेल तर नका घालू, पण चालत असेल तर नक्की घाला. आणखी एक की वडे थापताना खूप जास्त जाड थापले तर आतमध्ये जास्त ओलसर राहू शकतात, त्यामुळे मध्यम जाडीचे वडे थापायचे. किंवा मग ज्यांना खूप जास्त कुरकुरीत वडे आवडतात त्यांनी एकदम पातळ वडे थापून तळायचे. अल्टी पलटी करत दोन्ही साईडने असा छानसा कलर आला की वडे तेलातून काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता वडे किती फुगलेत ते. अशा पद्धतीने केलेला साबुदाणा वडा खूप जास्त तेल शोषून घेत नाही, एकदम कमी तेलकट होतात. तसं तर हे वडे तेलात फुटत नाही, पण साबुदाणा आहे, प्रमाणापेक्षा जास्त वेळ तेलात राहिला तर एखाद्या वेळेस फुटू शकतो, त्यामुळे योग्य वेळात तेलातून काढून घ्यायचं. मस्त असे कुरकुरीत वडे तयार होतात, आतमध्ये अजिबात कच्चा राहत नाही, छान पोकळ होतात. आपण तयार केलेल्या चटणीबरोबर किंवा गोड दह्यासोबत एकदम मस्त लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.